कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा शोध मोहीम सुरू असताना महाड एम I D C येथील अधिकारी यांना गोपनीय माहिती मिळाली असता महाड तालुक्यातील पिंपळदरी येथे बांगलादेशी कामगार अवैधरित्या घुसखोरी करून राहत असलेल्या एका घरावरती छापा टाकला असता सहा बांगलादेशी नागरिक आढळून आले आहेत. यामध्ये पाच पुरुष तर एक महिला आहे. हे बांगलादेशी नागरिक P D Y P L या कंपनीमधील कामगार म्हणून काम करीत होते. महत्त्वाचे म्हणजे भारतीय नागरिकत्वाची कागदपत्रांची पाहणी केली असता या आरोपींकडे भारतीय असल्याचा कुठलाच पुरावा नसल्याने या सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात विविध गुन्ह्यांअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे रायगड पोलीस अधिकारी सोमनाथ घारगे यांनी सांगितले आहे.
बेकायदेशीररित्या प्रवेश करून भारतामध्ये वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांना शोधण्याची मोहीम आम्ही सुरू केलेली होती आणि त्यामध्येच आम्हाला महाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सहा बांगलादेशी नागरिक सापडलेले आहेत. त्यामध्ये पाच पुरुष आहेत आणि एका महिलेचा समावेश आहे. हे सर्व कामगार म्हणून रोड कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्यामध्ये काम करताना मिळून आले. या सर्वांना P D I P L नावाच्या क-, कंपनीने एंगेज केलेलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये महाड M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवून पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.